The Daily Update News.
ठेवीदारांना ठेवीदारांच्या ठेवी परत करा किंवा जिवंत मारण्याची परवानगी शासनाने द्यावी, ठेवीदारांची मागणी. मानवाधिकार संरक्षण समिती नवी दिल्ली तर्फे विदर्भ अध्यक्ष श्री देवराव राठोड आणि महाराष्ट्र उपसचिव सौ सरला इंगळे, श्री देवसिंग राठोड विदर्भ सचिव यांच्या उपस्थितीत दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीपासून प्रणित मोरे व इतर अटक झालेल्या संचालक मंडळांची चल व अचल मालमत्ता जप्त करून ठेवीदारांच्या ठेवी परत करण्यात याव्या. जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेड दिग्रस येथे शासकीय प्रशासक यांची नियुक्ती करण्यात यावी. जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेड दिग्रस अंतर्गत येत असलेल्या सर्व शाखेचे शाखा प्रबंधक व्यवस्थापक यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी या मागणीकरिता उपोषणास श्री मधुकरराव मडावी बसले होते. यांची प्रकृती दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी त्यांची प्रकृती खालावल्याने त्यांना शासकीय रुग्णालय येथे भरती करण्यात आले असून त्यांच्या जागेवर दिलीप महादेवराव इंगळे हे आमरण उपोषण करीत आहे. आमरण उपोषण आझाद मैदान यवतमाळ येथे सुरू आहे. या उपोषणाला पाठिंबा म्हणून बाबाजी दाते महिला सहकारी बँक यवतमाळ येथील ठेवीदाराने पाठिंबा दर्शवला असून त्यामध्ये मुकुंदराव दारुंडे, प्रकाश हिंगलासपुरे, दिगंबर मोसेवाड, श्रीमती रेखाताई बुटले, श्री राहुल दाहुलकर, सौमंगला ढोकळे यांनी पाठिंबा दिलाय. दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सन्माननीय आमदार बाळासाहेब मांगुळकर यांनी सुद्धा भेट देऊन संबंधित अधिकाऱ्यांना माहिती देण्याबाबत कळवले आहे. या मानव अधिकार संरक्षण समिती नवी दिल्लीचे देवरावजी राठोड, दिलीप इंगळे, देवसिंग राठोड हे पदाधिकारी व त्यांच्यासोबत इतर पदाधिकारी उपोषणात उपोषण मंडपात हजर आहे. दरम्यान ठेवीदारांनी आमची गुंतवणूक परत करा किंवा जिवंत मारण्याची परवानगी द्यावी अशी मागणी त्यांनी रेटली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.